सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय, जय संविधान, जय पॅंथर. धाराशिवमधला गावगुंड तुषार शहाजी शिंदे यांनी एका बौद्ध समाजाच्या माणसाला बेदम मारहाण करून, जातीवाचक शिवीगाल करून खूप मोठ्या प्रमाणात त्याचं नुकसान केलं होतं आणि एक नंबरचा आरोपी असताना मी त्याच्यावर आवाज उठवला म्हणून त्यांनी एक रुपाली मोरे नावाची व्यक्ती आहे, तिचा माझ्याशी आर्थिक व्यवहार झालेला, परंतु तो आमचा आर्थिक व्यवहार एक वेगळ्या पद्धतीचा आहे. पण तुषार शिंदे हा आमच्या पॅंथर चळवळीला, फुलेशाहू आंबेडकरी चळवळीला नाव उठवण्याचा प्रयत्न करतोय. हा भामटा आहे. ह्यांचे जर आम्ही गुन्हे काढले तर आमचं अर्ध आयुष्य निघून जाईल, तेवढे गुन्हे आहेत त्यांचे. आंबेडकर चळवळ, पॅंथर चळवळ तुम्हाला तुमच्या मुवमेंटसारखी आहे का? तुम्ही फक्त इंट्र्या मारणार, बड्डे करणार, ताफा घेऊन जाणार, हल्दी करणार, लग्न करणार, ही तुमची चळवळ. पॅन्थरला नाव ठेवतो का तू? पॅन्थरचा इतिहास जाणून घे पहिले. आम्ही पॅन्थर आहेत. कदाचित चळवळीला बदनाम करणं हे तुषार शिंदे तुला महागात पडेल. स्वतःवर आरोपी आहेस, एक नंबरचा आरोपी आहे ॲट्रॉसिटीमधला, आम्हाला धमक्या देतो आणि नंतर चळवळीला नाव ठेवतो. ही बदनामी बंद कर आणि दम असेल ना तर आम्ही पण समोर समोर यायला तयार आहेत. हे असे आमचे फोटो एडिट करून तुमचं काय चळवळीशी नातं काय तुमचं? काय लोकांना तुम्ही मदत केली आजपर्यंत? बड्डे शिवाय, इंट्राशिवाय तुमची काय मुवमेंट आहे का? आमचं काम बघा, पॅन्थरचं काय काम आहे. पॅन्थर या महाराष्ट्राला इतिहास माहिती आहे पॅन्थरचं काय आहे, पॅन्थरने आजपर्यंत काय केलेलं ते माहिती आहे. तुषार शिंदे, तू स्वतःचा गुन्हा लपवण्यासाठी आज रुपाली मोरेला हाताशी धरून माझ्यावर कटकारस्थान करण्याचा प्रयत्न करतोय. रुपाली मोरेचा माझा जो काय वैयक्तिक व्यवहार असेल तो तिने कायदेशीर लढावं, तो तिचा तो अधिकार आहे, त्यामध्ये मी येणार नाही. परंतु तुषार शिंदे, तू जर माझ्या फॅमिलीला, मला, माझ्या पॅन्थरला, माझ्या आंबेडकर चळवळीला बदनाम करण्याचा प्रयत्न करत असशील तर तुषार शिंदे तुला सोडणार नाही. टायगर ग्रुपचे आजपर्यंत काय कामं आहेत आणि तुम्ही कुठं कुठं काय काय केलंय सगळं काढायला लावेल. तुमच्यावर आजपर्यंत किती गुन्हे आहेत, काय आहेत, सगळे काढायला लावेल, एकालाही सोडणार नाही. आणि आता लढाई आरपारची असेल, आजपर्यंत शांत होतो, आता शांत राहणार नाही. जे काय होईल ते होऊ दे. पॅन्थर आता दणका दिल्याशिवाय राहणार नाही. आणि तुषार शिंदे, तुला जाहीर आव्हान आहे, तुला अटक केल्याशिवाय मी शांत बसणार नाही. आणि जे तुझ्याबरोबर होते आरोपी टायगर ग्रुपचे, या सर्वांना मी अटक करायला लावणार आहे. तू केलेली मारहाण आमच्या समाजाच्या मुलाला कदाचित आम्ही सपून घेणार नाही, हा या माध्यमातून आव्हान करतो तुला.